नमस्कार. धनंजय मुंडे यांच्या अडचणी काही थांबण्याचं नाव घेत नाहीयेत. आता मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मंत्री धनंजय मुंडे यांनी शपथपत्रामध्ये खोटी माहिती दिल्याचा आरोप करुणा शर्मा यांनी केला होता. या प्रकरणात त्यांनी ऑनलाईन पद्धतीने तक्रार दाखल केली होती. या तक्रारीची दखल न्यायालयाकडून घेण्यात आली आहे. न्यायालयानं धनंजय मुंडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. आता या प्रकरणात पुढील सुनावणी येत्या पंधरा मार्च रोजी होणार आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत मंत्री धनंजय मुंडे यांनी शपथपत्रामध्ये खोटी माहिती दिल्याबाबतची तक्रार करुणा शर्मा यांनी ऑनलाईन पद्धतीने दाखल केली होती. त्यानंतर न्यायालयाने धनंजय मुंडे यांना कारणे दाखवा नोटीस बजावली. याबाबत आता पंधरा मार्च रोजी पुढील सुनावणी होणार आहे. मंत्री धनंजय मुंडे यांनी दोन हजार चोवीसमध्ये परळी विधानसभा निवडणूक लढवण्यासाठी दाखल केलेल्या उमेदवारी अर्जासोबतच्या शपथपत्रात पत्नी राजश्री मुंडे आणि तीन मुली तसेच करुणा शर्मा यांच्या दोन मुलांचा उल्लेख केला होता. मात्र करुणा शर्मा यांच्या नावावरील मिळकतीबाबत कुठलाही उल्लेख केला नव्हता. त्यांनी ही माहिती दडवल्याबाबत शर्मा यांनी तक्रार केली होती. आता या प्रकरणात पुढील सुनावणी पंधरा मार्च रोजी होणार आहे. दरम्यान दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये आयोजित विद्रोही साहित्य संमेलनामध्ये धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा ठराव घेण्यात आला आहे. विद्रोही साहित्य संमेलनामध्ये एकूण एकोणतीस ठराव घेण्यात आले. त्यामध्ये मंत्री धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्यात यावा असा ठराव देखील घेण्यात आला आहे. त्यामुळे मुंडेंच्या अडचणीत आणखीनच भर पडली आहे. धनंजय मुंडे यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर विरोधकांकडून त्यांच्या कोंडीचा प्रयत्न सुरू आहे. धनंजय मुंडे यांनी नैतिकता म्हणून राजीनामा द्यावा अशी मागणी होत आहे. त्यातच आता विद्रोही साहित्य संमेलनामध्ये देखील धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा ठराव घेण्यात आला आहे.